विधान परिषदेची निवडणूक 12 जुलै रोजी पार पडते. अशात 11 उमेदवारांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत 12वा गडी सामील झाल्यानं आता घरी कोण बसणार असा प्रश्न निर्माण झालाय. मविआ की महायुती, कोणाचं पारडं जड असेल आणि या 12व्या उमेदवाराला उभं करून विधान परिषदेच्या निवडणुकीत चुरस पाहायला मिळते. 11 जागेवर 11 उमेदवार असते तर मात्र ही निवडणूक तशी बिनविरोध झाली असती. त्यामुळे कोणत्या उमेदवाराला घरी बसावं लागणार हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात कंजूशी करू नका. विधान परिषदेची निवडणूक 11 जागांसाठी पार पडते. यात 5 जागांवर भाजपने आपले उमेदवार उभे केलेत. शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 2, शेकापचा 1, काँग्रेसचा आणि उबाठाचा प्रत्येकी 1 अशा 11 जागांसाठी एकंदरीत 12 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे कुणाला जबरदस्तीने बसावं लागणार हेही कळेल. मात्र या निवडणुकीत बाजी कोण मारणार, मविआ की महायुती? त्यासाठी आपल्याला कोणाचे किती उमेदवार रिंगणात आहेत आणि कोणाची ताकद किती आहे हे सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्यायला लागेल. कोणत्या पक्षानं कोणाला उमेदवारी देऊ केली आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. पहा, विधान परिषद निवडणुकीत कोणत्या पक्षाचे किती उमेदवार रिंगणात आहेत. सगळ्यात पहिल्यांदा भाजपच्या उमेदवारांवरती एक नजर टाकूया. पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर असे उमेदवार रिंगणात आहेत. तर शिंदे गटाचे उमेदवार कोण कोण आहेत तेही पाहूयात. भावना गवळी आणि कृपाल तुमने. राष्ट्रवादी अजित पवार गटानं शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. उबाठा गटानं मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. यानंतर आता काँग्रेसचे उमेदवार कोण आहेत ते सुद्धा पाहूयात. काँग्रेसनं प्रज्ञा सातवांच्या रूपात एकच उमेदवार इथे रिंगणात उतरवलेला आहे. त्यांच्यासोबत शेकापनं जयंत पाटील यांच्या रूपात आपला उमेदवार उभा केलाय, ज्यांना शरद पवारांनी पाठिंबा जाहीर केलाय. आता विधान परिषदेच्या निवडणुकीत जिंकण्यासाठीचा फॉर्म्युला काय असतो किंवा उमेदवाराला जिंकण्यासाठी किती वोट्स हवे असतात, हा फॉर्म्युला काय आहे समजून घेऊयात. असा असतो विधान परिषदेच्या निवडणुकीचा फॉर्म्युला. विधानसभेच्या एकूण आमदारांची संख्या भागिले विधान परिषदेतल्या रिक्त आमदारांची संख्या अधिक 1 असा सरधोपट फॉर्म्युला यासाठी वापरला जातो. आता गणित लक्षात घ्या. विधानसभेच्या जागा एकंदरीत 288, मात्र 14 जागांवरती खासदार म्हणून काही लोक निवडून आलेत. त्यामुळे 288 पैकी 14 आमदारांनी आपला राजीनामा दिलाय, म्हणजेच ही संख्या झाली 274. विधान परिषदेतल्या रिक्त जागा झाल्या आहेत 11, मग 11 अधिक 1 म्हणजेच 12. विधानसभेतल्या सध्याच्या 274 जागा भागिले 12 याचा जर का आकडेवारी काढली तर ती 22.833 इतकी येते. म्हणजेच एका उमेदवाराला निवडून येण्यासाठी 23 मतं आवश्यक आहेत. आता खरा प्रश्न आहे तो म्हणजे विधानसभेचं बलाबल पाहण्याचं. विधानसभेत भाजपचे 103 आमदार आहेत आणि मित्रपक्षांचे मिळून त्यांच्या आमदारांची संख्या 111 आहे. भाजपनं 5 उमेदवारांना संधी दिली आहे, त्यामुळे 23 गुणिले 5 म्हणजेच 115, म्हणजेच भाजपला फार कष्ट करावे लागतील असं सध्या तरी वाटत नाहीये.
एकनाथ शिंदे गटाचे 38 आमदार आहेत आणि त्यांना अपक्ष 7 आणि बच्चू कडू यांच्या 2 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यांनी 2 उमेदवार रिंगणात उतरवलेत, त्यामुळे त्यांचे 2 उमेदवार सहज निवडून येऊ शकतात असं आत्ताचं चित्र आहे. अजित पवार गटाने 2 उमेदवारांना रिंगणात उतरवलंय खरं, मात्र त्यांच्या आमदारांची संख्या ही 39 इतकीच आहे. त्यामुळे त्यांना दोनही उमेदवार निवडून आणायचे असतील तर आणखीन 7 मतं मिळवावी लागणार आहेत. आता मविआची बाजू पाहूया. मविआत सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसचे 37 आमदार आहेत. काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांच्या रूपात एक उमेदवार देऊ केला असल्यानं सातव विजयी होणार यात शंका नाहीये. शेकापचे नेते जयंत पाटील यांना शरद पवारांचा पाठिंबा आहे. मात्र शरद पवार यांच्या आमदारांची संख्या पाहिली तर ती 13च्या घरात आहे. एक शेकापचा आमदार आहे. उबाठा गटाची आमदार संख्या 15 आहे आणि त्यांनी नार्वेकरांच्या रूपात उमेदवार देऊ केलाय. त्यामुळे शरद पवार आणि उबाठा या दोन गटांना आपापले उमेदवार विजयी करायचे असतील तर काँग्रेसवर अवलंबून राहणार आहे. इथंच 11 जागांसाठी उभ्या असणाऱ्या 12व्या उमेदवाराला आपला अर्ज मागे घ्यावा लागू शकतो. आता विधान परिषदेच्या निवडणुकीत जे उमेदवार 23 मतं पूर्ण करतील त्यांना विजयी घोषित करण्यात येईल. त्यानंतर गरज भासली तर दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीची मतं ही मोजली जातील. गेल्या वेळेस म्हणजेच 2022 साली देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या तल्लख बुद्धिमत्तेनं तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारची मतं फोडून ती आपल्या बाजूने वळवल्याचं धक्कादायक चित्र पाहायला मिळालं होतं. यंदा असा काही उलटफेर न झाल्यास महायुतीची बाजू मविआपेक्षा वरचढ असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तुम्हाला हे इन डेप्थ अनालिसिस कसं वाटलं? तुम्हाला विधान परिषदेत कोण जिंकून येईल असं वाटतं? करा कमेंट Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया व्हिडिओ लाईक करा, Gheun Taakला सबस्क्राईब करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.